घातलेला जो कपडा आहे, बसायचं जे आसन आहे, त्याला पालान म्हणतात. अहो वाऱ्यावर पालान घालता येईल, हत्ती न ठेवता, अंबारी न ठेवता. पायी चढवेल गगन. तुम्ही ठरवलं अशक्य शक्य होऊ शकतं. पायी प्रवास आकाशापर्यंतचा होऊ शकतो. काय तपश्चर्येने होईल सांगता येत नाही. भूत भविष्य कळो येईल वर्तमान. तुम्ही जर अभ्यास केला, शास्त्र वाचली, ज्योतिषामध्ये तज्ञ झाले तर भूत भविष्य वर्तमान तुम्हाला मला कळू शकते. परी त्या साधूचे नकळे महिमान हो. पण संतांचं महिमान कळणं इतकं सोपं राहिलेलं नाही महाराज. ते अनिर्वचनीय जीवन आहे आणि अनिर्वचनीय जीवन सांगता येत नाही. शास्त्राने काही गोष्टी अनिर्वचनीय सांगितल्या. त्यामध्ये पहिला परमात्मा आहे, दुसरी माया आहे, तिसरी भक्ती आणि प्रेम आहे, आणि चौथी संत आहे. हे अनिर्वचनीय शब्दाच्या अतीत आहेत. आपण त्यांचं वर्णन करू शकत नाही. परमात्मा अनिर्वचनीय, कोण देवाचं वर्णन कर? मनाची नखी न लिगे, जेत बुद्धीची दृष्टी न रिगे, इंद्रियासी कीर जोगे. काय होईल ज्ञानोबा म्हटले. अरे तिथं आपण आपला दिवा लावायला लागलो, तिथं चांगल्या चांगल्यांना जमलं नाही. त्या पुष्पदंताकडून देवाचं निर्माल्य पायाखाली आणलं आणि त्याने एक स्तोत्र केलं शिवाचं. त्या स्तोत्राचं नाव आहे शिवमहिम्न. त्यातला एक श्लोक आहे, ते असं म्हणतात, मधुस्पीता वाच परममृतम निर्मितवतस तव ब्रह्मन किम वागपि सुरगुरुर्विस्मय पदम मम त्वेतां वाणीं गुणकथन पुण्येन भवतः. माझ्याकडून होणार नाही देवा तुझं वर्णन, अरे मला शक्य होणार नाही ते. वेदाला जमलं नाही, याचक बनून गेलेल्या राक्षसाला तो म्हटला अतीत पंथानम तवच महिमा वाङ्मनसयो रतद्व्यावृत्त्यायं चकितमभिदत्ते श्रुतिरपि सकस्य स्तोतव्य कतिविध गुणकस्य विषय पदे त्वर्वाचीने पतितन मनकस्य न वचः. हात जोडली देवा, अरे आम्ही पतित आहे, तुझं काय वर्णन करू रे देवा, होणार नाही, तू अनिर्वचनीय आहे देवा. दुसरी अनिर्वचनीय माया आहे, कळत नाही कोणाला विचारा तुम्ही, त्याला बरंच सांगावं लागतं मायेच्या अधीन गेलेल्याला. काव कायच म्हणते तुमचं जीवन, काय म्हणते तुमची परिस्थिती. इथं ज्याच्यावर 10 लाख रुपयाचं कर्ज आहे तोही 4 जूनची वाट पाहून राहिला, परिस्थिती कशी आहे बुवा. अरे तू या परिस्थितीचा विचार कर, जगाच्या काय परिस्थितीचा, त्यांचं होईल तर होईल शांततेत. तो म्हणतो काय म्हणते तुमची परिस्थिती, तो विषय काढला की असं वाटतं कडे ऐक, पण ते माणसांना चर्चा पाहिजे. हो, मायेच्या अधीन गेलेल्या माणसाला गप्पा मारायला गोड वाटतं, तुम्हाला मला बरं वाटेल.
प्रपंचामध्ये विचारा नाही एखाद्याला तुमचं काय, त्याला सुरुवातीचा काळ बोलवा, शेवटचा काळ बोलवा, मधला काळ विचारून बोलवा. काही नाही महाराज, सुरुवातीच्या 2-4 वर्षाच्या कालावधीत बरं आहे ते. मा हा नकारार्थी शब्द आहे आणि या हा होकारार्थी शब्द आहे. त्यात सद माया असद माया, तिचं सद असद लक्षण आहे, सत्यही नाही असत्यही नाही. तिला तुम्ही नाकारू शकत नाही आणि तिला तुम्ही स्वीकारू शकत नाही, असं तिचं लक्षण आहे. म्हणून ती अनिर्वचनीय आहे. ती कंसासारख्याच्या हातात राहत नाही. का राहत नाही? अनिर्वचनीय म्हणून राहत नाही. आज तुम्ही सुखात आहे, उद्याचा दिवस सुखामध्ये असं सांगता येईल का हो तुम्हाला? कोण सांगता येतं? नवरा जेवायला बसला, बायकोनं ताट आणून दिलं, घ्या जेवा मालक, तांबे आणून दिला, चालली बायको. तो म्हणतो अरे थांब ना माझ्याजवळ, मला ताक लागेल तर ही लागेल, तूप लागेल, तिकडे काय चालली? ते म्हणे थांबा, मला वरच्या मजल्याहून एवढी वरात चालली, तेवढी वरात पाहू द्या. तो म्हणे अरे माझ्या ताटात चपाती नाही, तो काय वरात पाहते तिकडे? नाही नाही वरात पाहू द्या. अरे भाजी वाढ, थांबा वरात पाहू द्या. अरे चपाती वाढ, थांबा एवढी वरात पाहू द्या. तो म्हणे भात तरी वाढ, डाळ तरी वाढ. ती बाई म्हणे थांबा, मला एवढी लई देखणी वरात आहे, वरात पाहू द्या. गडी संतापला, गडी गडी होता, राग आला त्याला, धुतला त्यानं हात. बायको म्हणे राग आला का तुम्हाला आता? निघाला तो. बायको म्हणे चालले कुठं? तो म्हणे आता येतो. 4 दिवस घरी आला नाही. 5व्या दिवशी आला तर एकटा आला नाही, बायकोच घेऊन आला तिकडे. बायको म्हणे काय? म्हणे वरात. तुला लय हाऊस होती ना पाहायच्या का लोकांची काय पाहिजे, या पट्ट्याचीच पाहिजे, कर तिची आरती आता. अनिर्वचनीय आहे ती, कधी येईल आणि कधी जाईल आणि कधी एकीच्या दोन. काही काहीची एक राहायला तयार नाही, काही काहीची एकीच्या दोन झाल्या. काय सांगा, मायाच निर्वचनीय, तिच्यात जो रमला मग ते मायेचं विश्व कोणतंही आता इथून पुढे लावा. चला, तिचा काही विस्तार करायला मी इथं उभा नाही, पण ती अनिर्वचनीय.